कुठलाही आरोप धनंजय मुंडेंवरती सिद्ध झालेला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचं कोणतंही प्रयोजन नाही यात राजकारण आहे आरोपी हा आरोपी असतो तो कोणाचा मित्र नातलग आहे याला महत्व नाही असं दीपक केसरकर यांनी म्हटलंय स्पष्ट असते की कुठलाही ज्याला पोलीस तपास असतो त्यावेळेला तो निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही आरोप जर धनंजय मुंडेंच्यावर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या मा राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नाही कारण कुठल्याही गोष्टीमध्ये शेवटी राजकारण येतं खरोखर कोणाचा संबंध असेल तर त्यांच्या संबंधात बोलणं ठीक आहे परंतु तपासामध्ये असं कधीही निष्पन्न झालेलं नाही आहे की या प्रकरणी कोणाचा तपास आहे आतापर्यंत जी आरोपीची नावं जाहीर झालेले आहेत त्याच्यापैकी काही लोक फरार आहेत अगोदर त्यांना अटक करायला लागेल त्यानंतर निपक्षपाती चौकशी होईल याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही महाराष्ट्राची ती परंपरा राहिलेली